तिसरं महायुद्ध जर झालं तर त्यातनं जे थोडेफार लोक वाचतील आणि त्यांच्यातून जर चौथं महायुद्ध उद्भवलं तर ते लाठ्या काठ्यांनी खेळलं जाईल. की माझं असं मत आहे की चौथं महायुद्ध होणारच नाही, कारण तिसरं महायुद्ध झाल्यानंतर महायुद्ध करण्यासाठी कुणीही शिल्लक राहणार नाही, संपूर्ण मानवजातीचा संहार होईल. लष्करी सामर्थ्य वाढवणं म्हणजे काही फक्त पारंपरिक पद्धतीने, म्हणजे अगदी अण्वस्त्रसुद्धा पारंपरिकच म्हणता येईल, विस्तार करणं नव्हे आपल्या सामर्थ्याचा, तर त्यासाठी या नव्या तंत्रज्ञानाची जोड द्यावी लागेल. आणि हे ते नवं तंत्रज्ञान म्हणजे AIचं तंत्रज्ञान. आणि त्याच्याबरोबरीने अर्थातच दुसरं तंत्रज्ञान येतं म्हणजे ते बायोटेक्नॉलॉजीचं, बायोलॉजिकल वॉरफेअर ज्याला म्हणतो आपण. अर्थात त्याचाही संबंध AIशी असतोच. अर्थतज्ञ सांगतायत की एकेकाळी, म्हणजे अर्थात ती पूर्वीची गोष्ट आहे की चीन आणि भारत यांचे GDP हे युरोपातल्या कुठल्याही राष्ट्रापेक्षा जास्त असायचे. अमेरिकेच्या सरकारलाही माहिती आहे की चीन हा फेअर डील करणारा, फेअरली डीलिंग म्हणतो आपण त्याला, करणारा देश नव्हे, तर तो काहीतरी धूर्तपणा करतो, काहीतरी लांड्यालाबाड्या करतो, तो तंत्रज्ञान चोरतो, असे सरळ सरळ आरोप झालेले आहेत. काही लोकांना आपल्या पेरतो सुद्धा अमेरिकेच्या त्या सगळ्या स्ट्रक्चरमध्ये. अशा प्रकारचे काही सायंटिस्टसुद्धा त्यांनी पुढे आणण्याचा प्रयत्न केला. नमस्कार, मी sadanandmore, Maharashtra Manthan अंतर्गत सत्ता संवादमधील ट्रम्प कार्डसाठी आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आता एक तुम्हाला सांगतो, ज्या वेळेला ही अणुबॉम्बची भीती होती लोकांच्या मनामध्ये, तेव्हा अशी चर्चा नेहमी व्हायची की खरंच जर तिसरं महायुद्ध झालं, म्हणजे त्या अर्थात अणुबॉम्बनी केलेलं युद्ध असेल, तर काय होऊ शकेल त्याचा परिणाम, याची चर्चा लोक करायचे, विचारवंत वगैरे करायचे, इतिहासतज्ञ करायचे, फ्युचरॉलॉजिस्ट म्हणतात त्यांना आपण, तेही करायचे. तर अशा एका विचारवंताला विचारलं कोणीतरी पत्रकाराने वगैरे की तुमचं तिसऱ्या महायुद्धाबद्दल काय मत आहे, तर तिसरं महायुद्ध झालं तर काय होईल? आता आपल्याकडं याची उदाहरणं नाहीतच असं नाही, म्हणजे उदाहरणार्थ महाभारतामधलं युद्ध कौरव पांडवांचं, ते एक प्रकारचं महायुद्धच होतं आणि खरोखर त्या युद्धानंतर फार थोडे लोक शिल्लक राहिले होते, हे आपल्याला माहिती आहे, महाभारताच्या अभ्यासकांना माहिती आहे, त्याच्यामुळे तो तपशील सांगायची गरज नाही. तर त्या विचारवंताला जेव्हा विचारलं की तिसऱ्या महायुद्धाबद्दल तुमचं मत काय आहे, तर तो म्हणाला की तिसरं महायुद्ध जर झालं तर त्यातनं जे थोडेफार लोक वाचतील आणि त्यांच्यातून जर चौथं महायुद्ध उद्भवलं तर ते लाठ्या काठ्यांनी खेळलं जाईल. त्याचा अर्थ काय झाला की इतका प्रचंड संहार होईल की माणसं तर जातीलच अणुबॉम्बमुळं मरून वगैरे, परंतु मानवजातीची जी प्रगती आत्तापर्यंत झालेली होती, जे ज्ञान विज्ञान आलेलं होतं, त्यांचा सुद्धा विनाश होईल. तर ही एक प्रतिक्रिया. दुसरा आणखीन एक विचारवंत तर तो फारच भारी होता, त्याला ह्याच प्रश्न विचारला की तुमचं काय मत आहे तिसऱ्या महायुद्धाबद्दल, तर त्यांनी खवचटपणाने सांगितलं की तिसऱ्या महायुद्धाबद्दल मी काय सांगू शकत नाही, पण चौथ्या महायुद्धाबद्दल सांगू शकतो.
आता आश्चर्य वाटलं त्या पत्रकाराला की तिसऱ्याबद्दल सांगू शकत नाही आणि चौथ्याबद्दल कसं काय सांगणार. तर तो असं म्हणाला की माझं असं मत आहे की चौथं महायुद्ध होणारच नाही, कारण तिसरं महायुद्ध झाल्यानंतर महायुद्ध करण्यासाठी कुणीही शिल्लक राहणार नाही, संपूर्ण मानवजातीचा संहार होईल. तर अशा प्रकारची एक दहशत आपणाला या अणु ऊर्जेची म्हणजे अणुऊर्जेतून निर्माण झालेल्या अणुबॉम्बची होती, हायड्रोजन बॉम्बची होती आणि त्यामुळं त्याची चर्चा सर्वत्र व्हायची आणि त्याच्यामुळंच ते शीतयुद्ध इतके दिवस चालू राहिलं. आणि शीतयुद्धाच्या काळामध्ये ते सगळे असे सरसावून होते, युद्धाच्या तयारीमध्ये होते, परंतु प्रत्यक्ष युद्ध करण्याची कोणाची हिंमत होत नव्हती, कारण त्या सगळ्यांना माहिती होतं ज्यांच्याकडे तो अणुबॉम्ब होता त्या शक्तींना, महाशक्तींना, की जर आपण अशा प्रकारचं युद्ध केलं तर जसा शत्रूचा नाश आपण करू शकू तसा शत्रूही आपला नाश करू शकेल. त्याच्यामुळे शक्यतो प्रयत्न त्यांनी टाळण्याचा केला. त्यासाठी वेगवेगळे करार केले, डिटरन्स ज्याला म्हणतो आपण, प्रतिबंधक अशा प्रकारच्या गोष्टींची चर्चा केली, कमी कशी करता येतील, पुढचा रिसर्च कसा होणार नाही अणुशक्तीमधला वगैरे वगैरे वगैरे. तर ह्या गोष्टी आपल्याला माहिती आहेत. आता जी गोष्ट आपल्याला जे विवेचन मेयर शेमरनी केलं त्याच्यात त्यांनी काय म्हटलं होतं की चार सामर्थ्य आहेत आपल्याकडे. तोपर्यंत या पाचव्या सामर्थ्याची कल्पना त्याला आलेली नव्हती, पण ती आत्ता ती आली लोकांना. आणि आत्ता जेव्हा लोक विचार करतायत संघर्षाचा, संघर्षाच्या शक्यतेचा, युद्धांचा वगैरे वगैरे, तेव्हा त्यांना या कृत्रिम बुद्धिमत्तेची दखल घ्यावीच लागते. मग आता ही दखल ज्याप्रमाणे इतिहासकार किंवा भविष्यवेत्ते म्हणजे फ्युचरोलॉजिस्ट या अर्थाने घेतात, वैज्ञानिक घेतात, त्याप्रमाणे ज्यांचा संबंध थेट युद्धाशी येतो, म्हणजे प्रत्यक्ष लढवय्ये जे असतात, जे युद्धाची स्ट्रॅटेजी वगैरे ठरवतात, त्याच्यामध्ये संरक्षण खातं आलं, त्याचे मंत्री आले, सेक्रेटरी वगैरे वगैरे वगैरे. पण शिवाय ज्यांचा युद्धाशी संबंध अप्रत्यक्षपणे येतो म्हणजे जे संशोधक शस्त्रास्त्रांचं संशोधन करतात, शस्त्र तयार करतात वगैरे वगैरे, त्याचं एक तंत्रज्ञान विकसित करतात, त्यांनाही याची चर्चा करावी लागते. आणि आणखीन एक वर्ग जो आहे तो या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करणार असतो आणि त्या अभ्यासकांना सुद्धा निश्चितपणे याचा विचार करावा लागतो. आणि बेसिकली आत्ता सांगितलं की या दोन महाशक्ती आहेत या बाबतीमध्ये. जसं पूर्वीच्या काळामध्ये अमेरिका आणि रशिया या अण्वस्त्रधारी देशांचा विचार आपण एकमेकांशी जवळजवळ तुल्यबळ असणारे देश म्हणून करायचो, तसं आत्ता या आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या संदर्भामध्ये आपल्याला विचार करावा लागतो तो अमेरिका आणि चीन यांच्या संदर्भामध्ये. आणि त्याचं कारण असं की अनपेक्षितपणे चीनने याही क्षेत्रामध्ये आघाडी घेतली. चीनचा विस्तार, चीनची लोकसंख्या आणि अमेरिकेच्याच प्रयत्नामुळं, किसिंजर वगैरेंच्या, निक्सन वगैरेंच्या प्रयत्नामुळं तो त्या एकूण जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये आला आणि त्यामुळं तो आर्थिक दृष्टिकोनातून सुद्धा एक महासत्ता झाला वगैरे वगैरे. आपण त्या अनेक प्रमाणकांच्या साह्यानं म्हणजे GDP वगैरे सांगू शकतो. तर तो मुद्दा बाजूला, पण त्याच्यातनं त्याच्या लष्कराचं सामर्थ्य वाढायला लागलं. पण मग त्याच्या असं लक्षात आलं की लष्करी सामर्थ्य वाढवणं म्हणजे काही फक्त पारंपरिक पद्धतीने, म्हणजे अगदी अण्वस्त्रसुद्धा पारंपरिकच म्हणता येईल, विस्तार करणं नव्हे आपल्या सामर्थ्याचा, तर त्यासाठी या नव्या तंत्रज्ञानाची जोड द्यावी लागेल. आणि हे ते नवं तंत्रज्ञान म्हणजे AIचं तंत्रज्ञान. आणि त्याच्याबरोबरीने अर्थातच दुसरं तंत्रज्ञान येतं म्हणजे ते बायोटेक्नॉलॉजीचं, बायोलॉजिकल वॉरफेअर ज्याला म्हणतो आपण. अर्थात त्याचाही संबंध AIशी असतोच, कारण मधल्या काळामध्ये या क्षेत्रात सुद्धा इतका प्रचंड विस्तार झाला ज्ञानाचा, त्याचं कारण त्याला AIची मदत मिळाली म्हणून ते शक्य झालं. त्याच्यानंतर आणखीन पुढचा एक टप्पा महत्त्वाचा आहे क्वांटम कॅल्क्युलेशनचा. त्या सगळ्यामध्ये आता चीननी आघाडी घेतलेली आहे. आणि आता ह्या आघाडीचा उपयोग कशात होणार? या आघाडीचा उपयोग लष्करी सामर्थ्य, आपलं मिलिटरी पॉवर ज्याला म्हणतो आपण, ती वाढवण्यासाठी होणार. आणि मग खरोखर सगळ्या अर्थानं, कारण 2030पर्यंत आपण इथपर्यंत जगाचं नेतृत्व करू शकू AIच्या क्षेत्रामध्ये, असं चीननी ठरवलेलं आहे. आणि ते ठरवलेलं म्हणजे जाहीर केलेलं आहे, ते काही गपचूप ठरवलेलं नाही. ते लोक गपचूप ज्या गोष्टी करत असतील त्या कदाचित वेगळ्या, कारण ते आपल्याला माहिती असं काही कारण नाही, पण हे जग जाहीर आहे. त्यामुळं त्याची दखल घेणं गंभीरपणाने ही अमेरिकेची सुद्धा गरज होऊन बसली. आणि मग त्याप्रमाणे त्यांचे जे अभ्यासक आहेत, वेगवेगळे अभ्यास केंद्र आहेत, सेंटर्स आहेत, म्हणजे सिक्युरिटीचा अभ्यास वगैरे ज्याला आपण म्हणतो, मिलिटरी स्टडीज वगैरे वगैरे, तर अशा लोकांनी त्याच्यामध्ये इंटरेस्ट घेतला आणि खूपच वेगळ्या पद्धतीने चीनच्या सामर्थ्याची कल्पना अमेरिकेला आणि अर्थात त्या दृष्टिकोनातून सगळ्या जगाला सुद्धा दिलेली आहे. तर अशा या अभ्यासकांच्या मध्ये एक महत्त्वाचे अभ्यासक म्हणजे एल्सा कनिया. तर या स्वतः संरक्षण तज्ज्ञ आहेत, सिक्युरिटीचे अभ्यासक आहेत, मिलिटरी पॉवर ज्याला म्हणतो आपण, आणि त्याच्यामध्ये जी टेक्नॉलॉजी येते त्या टेक्नॉलॉजीचा त्यांचा अभ्यास आहे. त्यामुळे त्यांनी खूप काम केलं या क्षेत्रामध्ये. तेव्हा त्या जे काही सांगतायत मला असं वाटतं की ते महत्त्वाचं आहे. म्हणजे आपण या पाचव्या डायमेन्शनचा जेव्हा विचार करतोय संघर्षाच्या, तेव्हा आपल्याला काही प्रमाणामध्ये यांचा आधार घ्यायला हरकत नसावी. तर तत्पूर्वी आणखी एका गोष्टीचा खुलासा करायला पाहिजे. चीन हा एक अतिशय प्राचीन देश आहे. भारत आणि चीन यांच्यामध्ये हे एक साम्य आहे, त्यांची संस्कृती खूप प्राचीन आहे हे आपल्याला ठाऊक आहे. आणि त्यामुळं त्या देशाला आपल्या संस्कृतीचा अभिमान वगैरे सुद्धा आहे आणि ते साहजिक आहे असणं. तर झालं काय माहिती आहे का, की विशेषतः 19व्या शतकामध्ये पाश्चात्य वर्चस्ववादी वसाहतवादी जी राष्ट्र होती, विस्तारवादी जी राष्ट्र होती, त्यांनी तिकडे आपला मोर्चा वळवला. आणि त्याच्यामधलं एक कारण परत व्यापार वगैरे हे तर होतंच, म्हणजे आर्थिक कारण तर महत्त्वाचं होतं. म्हणजे अगदी पोर्तुगीज, फ्रेंच, ब्रिटिश आणि नंतरच्या काळात अमेरिकनसुद्धा, आणि त्यांनी चीनचा पराभव केला अनेक वेळेला. चीनच्याकडनं काही भूभाग, काही बेटं, काही बंदरं वगैरे ताब्यात घेतली आणि त्यांच्यामार्फत चीनचं आर्थिक शोषण केलं, विशेषतः चीनच्या लोकांना अफूचं व्यसन वगैरे लावलं, हे सगळं माहिती आहे. आणि त्याच्यावरनं काही युद्ध झाली, अफूचं युद्ध ज्याला म्हणतो आपण, हा सगळा इतिहास जुना झाला. परंतु त्याचं जे शल्य आहे ते चीनी लोकांच्या मनामध्ये अजूनही आहे. त्यामुळं ते त्या 19व्या शतकाला the century of humiliation असं म्हणतात, की अवमानाचं शतक आहे, अवमान शतक. आणि त्याच्या आठवणी त्यांच्यात असल्यामुळं त्याचा कुठेतरी त्यांना वचपा काढावा, बदला घ्यावा. आणि आपण एकेकाळी खरोखर जगात महासत्ता होतो. आणि खरीच गोष्ट आहे, म्हणजे अर्थतज्ञ सांगतायत की एकेकाळी, म्हणजे अर्थात ती पूर्वीची गोष्ट आहे की चीन आणि भारत यांचे GDP हे युरोपातल्या कुठल्याही राष्ट्रापेक्षा जास्त असायचे. तो वेगळा मुद्दा आपण सोडून देऊ. पण मग अशा वेळेला आत्ता आपल्याला पुढे गेलं पाहिजे आणि आपण आपलं गमावलेलं स्थान परत मिळवलं पाहिजे. आणि अर्थात मधल्या काळामध्ये खूप उलथापालथी झाल्या, चीनमध्ये कम्युनिस्ट क्रांती झाली वगैरे, हे आपल्याला माहिती आहे. तो एक समाजवाद आणण्याचा प्रयत्न केला, पण तो काही यशस्वी झालेला नाही, खरी गोष्ट म्हणजे अशी. आणि म्हणून त्यांना आपोआपच भांडवलशाहीच्या जगामध्ये प्रवेश करावा लागला. पण तो करताना त्यांनी अत्यंत धूर्तपणाने केला. म्हणजे आपण चीन आणि रशिया यांची तुलना केलेली आहे, म्हणजे आपण आपल्या कदाचित त्याच्यात केलेली नसेल, परंतु मी साप्ताहिक सकाळमध्ये जी लेखमाला गेले काही वर्ष लिहितोय विश्वाचे अर्थ, त्याच्यामध्ये हे यातल्या बऱ्याचशा गोष्टी मी आणलेल्या आहेत आणि त्यांची चर्चा केलेली आहे. तर असा तो चीनचा मुद्दा आहे. त्यामुळे चीनला आपल्याला आपलं गमावलेलं स्थान पटकवायचं आहे आणि 2030 पर्यंत याही क्षेत्रामध्ये, म्हणजे AIच्या क्षेत्रामध्ये सुद्धा जागतिक स्तरावरती नेतृत्व आपलं येईल असं ते पाहून राहिले आहेत, असा त्यांचा इरादा आहे, अशी त्यांची योजना आहे आणि असे त्यांचे प्रयत्न सुद्धा आहेत. तेव्हा आता अमेरिकेला त्यांच्याशी स्पर्धा करायची आहे. म्हणजे आता कदाचित उलटी भाषा व्हायला लागली की अमेरिकेला चीनची स्पर्धा करण्याची गरज आहे आणि त्याच्यामध्ये दोन काउंटवरती चीन पुढे जातो. तो कसा? तर एक तर अधिकृत मुद्दा आहे. अधिकृत मुद्दा म्हणजे असा की इकडचं पाश्चात्य राष्ट्र जे आहेत ना, ती लोकशाही प्रधान, व्यक्ती स्वातंत्र्यवादी. मग त्या व्यक्ती स्वातंत्र्यामध्ये व्यवसायाचं स्वातंत्र्य आलं, संस्था, संघटना, कारखाने, कंपन्या काढण्याचं स्वातंत्र्य आलं आणि त्यामुळं तिथे ज्या प्रकारची अर्थव्यवस्था आहे, उत्पादन व्यवस्था आहे, ती कॉर्पोरेट अशा प्रकारची आहे असं म्हणू शकतो आपण. म्हणजे पब्लिक प्रायव्हेट असं म्हणता येईल. म्हणजे प्रत्यक्ष इनिशिएट काही लोक घेतात, म्हणजे इंडिव्हिज्युअल्स घेतात असं या अर्थाने म्हणता येईल, प्रायव्हेट. परंतु मग पुढे त्याचा विस्तार होतो आणि त्याची कंपनी होते, मग कंपनीमध्ये शेअर लोक घेतात, गुंतवतात पैसे, ते पब्लिक प्रायव्हेट असं त्याला आपण म्हणू शकतो त्या सेक्टरला. तर त्याच्यात फारसा हस्तक्षेप सरकारचा नसतो. चीनमध्ये तसं नाही आहे. चीननी काय केलं माहिती आहे का? चीननी सिव्हिल मिलिटरी फ्युजन नावाची एक वेगळीच व्यवस्था तयार केली. म्हणजे त्यांच्या या सगळ्या व्यवसायांचा संबंध अल्टिमेटली ते कुठेतरी आपल्या लष्करी सामर्थ्याशी लावतात आणि त्या सगळ्या संशोधनाचा, तंत्रज्ञानाचा, त्यातून होणाऱ्या उत्पादनाचा फायदा किंवा उपयोग हा लष्कराला कसा होईल. म्हणजे ह्या दोन गोष्टी हातात हात घालून चालत आहेत हे लक्षात घ्या. त्यामुळं आता अमेरिकेची आणि चीनची स्पर्धा झाली तर इथे चीन यामुळं काही प्रमाणात पुढे जाण्याची शक्यता आहे. हा झाला म्हणजे चीनचं नियंत्रण आहे तिथल्या कंपन्यांच्यावरती वगैरे, म्हणजे अर्थात AIच्या कंपन्या धरून. दुसरा मुद्दा कसा आहे की जो आत्ता मी ज्यांचा विचार मांडणार आहे पुढे, ज्यांच्या आधारे काही बोलणार आहे, त्या बाईंनी आणि अनेकांनी मान्य केलेलं आहे, अमेरिकेच्या सरकारलाही माहिती आहे की चीन हा फेअरली डिलिंग म्हणतो आपण त्याला करणारा देश नव्हे, तर तो काहीतरी धूर्तपणा करतो, काहीतरी लांड्यालाबाड्या करतो, तो तंत्रज्ञान चोरतो, असे सरळ सरळ आरोप झालेले आहेत. काही लोकांना आपल्या पेरतो सुद्धा अमेरिकेच्या त्या सगळ्या स्ट्रक्चरमध्ये, अशा प्रकारचे काही सायंटिस्टसुद्धा त्यांनी पुढे आणण्याचा प्रयत्न केला. आणि त्याच्यामध्ये महत्त्वाचं नाव येतं गँग चेन, की तो चीनसाठी काम करतो जे अमेरिकेत एम्प्लॉईड असला वगैरे, असं त्याच्यावरती आरोप झाला. तो MITमध्ये प्रोफेसर वगैरे होता, संशोधक होता, त्याला तुरुंगात टाकलं गेलं. अर्थात नंतर तो निर्दोष सुटला, हा मुद्दा वेगळा. परंतु अशा पद्धतीने संशयाने पाहिलं जातं. आणि मधल्या काळात पर्टिक्युलरली मी तुम्हाला सांगेन, आणि हे सगळ्यांनाच माहिती आहे की जो करोनाचा प्रकार झाला मधल्या काळामध्ये कोविडचा, त्याची सुरुवात कुठनं झाली? तो फक्त अपघात होता की मुद्दाम काहीतरी घडून आलेली प्रक्रिया होती? मग तिथे चीन हा बायोटेक्नॉलॉजिकल हत्यारं वापरणार आहे की काय, किंवा वापरतो की काय, अशा प्रकारचं एक संशयाचं धुकं संपूर्ण जगामध्ये त्या काळामध्ये पसरलेलं होतं आणि अजूनही ते दूर झालेलं आहे पूर्ण असं आपण म्हणू शकत नाही. तर हा एक मुद्दा आहे की एका बाजूने हे फ्युजन आहे वेगळ्या प्रकारचं आणि दुसऱ्या बाजूने त्याचं जे काही संशोधन वगैरे आहे ते इतरांच्या प्रमाणे ज्याला आपण खुलं म्हणतो, ओपन म्हणतो, ते नाही आहे. आता म्हणताना चीन म्हणतो की घाला निर्बंध, आमची काही हरकत नाही, व्हा एकत्र, पण ते देखील अमेरिकेसारख्या लोकांना संशयास्पद असं वाटतं. तर हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे आणि म्हणून ते अत्यंत अत्यंत सावधगिरीने पावलं टाकतात आपलं धोरण आखताना वगैरे वगैरे. आणि या सगळ्या गोष्टींमध्ये या मॅडमच्या संशोधनाचा एक महत्त्वाचा वाटा आहे हे मला या ठिकाणी सांगायचं होतं. म्हणजे मुद्दा आता असा आहे की ज्याप्रमाणे अणुबॉम्बच्या शोधामुळं युद्धाच्या तंत्रामध्ये, युद्धाच्या विस्तारामध्ये, युद्धाच्या संवारकतेमध्ये जो गुणात्मक फरक पडला, तशाच प्रकारचा गुणात्मक फरक आता AIच्या संभाव्य वापरामुळे तो पडणार आहे. आणि त्यासंबंधी वारंवार जागृत करणं संबंधितांना हे या अभ्यासक लोकांचं काम असतं. तेव्हा तिथे असं म्हटलं गेलं की the military applications of artificialintelligence have generated exuberant expectations, including predictions that the advent of AI could disrupt the military balance and even change the very nature of warfare.
म्हणजे लष्करी सामर्थ्यामुळे जो एक जगात सत्तेचा समतोल राहिलेला आहे काही प्रमाणामध्ये का होईना, तो बिघडणार आहे, तो बिघडेल. आणि दुसरा मुद्दा असा आहे की युद्धाचं स्वरूपच बदलेल. तर मग आता हे गृहीत धरून आपणाला आपली आखणी केली पाहिजे, आपली स्ट्रॅटेजी ठरवली पाहिजे, आपल्या तंत्रज्ञानाचा विकास कसा करायचा हे चीनला पुढे ठेवून केलं पाहिजे. अशा प्रकारचे सल्ले या संशोधकांनी, अभ्यासकांनी द्यायला सुरुवात केली. आणि त्याच्यामध्ये आणखीन एक मुद्दा कुठे येतो की कदाचित चीन आणि रशिया एकत्र येतील काय, ही एक शक्यता आहे. म्हणजे रशिया अगोदरच तो अण्वस्त्रधारी देश आहेच आणि त्यालाही AIमध्ये स्वारस्य आहे, सगळ्या देशांना असतं ते, रशियाला असेल याच्यात नवल नाही. तर ती एक शक्यता वेगळ्या प्रकारच्या आघाडीची त्यांना वाटते. आणि म्हणून ते चीन जे वेपनायझेशन करते की ज्याच्यामध्ये या सगळ्या गोष्टी आल्या, त्याच्यामध्ये अर्थात ते बायोटेक आलं, त्याच्यामध्ये क्वांटम कॅल्क्युलेशन टाईपच्या काही गोष्टी आल्या, मग तिथं मात्र अमेरिकेला सावधपणाचाच पवित्रा घ्यायला पाहिजे असं वारंवार या मंडळींनी सूचित केलेलं आहे आणि म्हणून त्यांना आपण गंभीरपणे घेणं आवश्यक आहे. आता चीनच्या डोक्यात तरी समजा हा मुद्दा कसा आणि कधी आला यासंबंधी मला वाटतं मी केव्हा तरी एक निरीक्षण सांगितलेलं आहे. ते निरीक्षण असं आहे की जसं आपल्याकडे बुद्धिबळ आहे आणि जवळजवळ सगळ्या जगात बुद्धिबळाचा खेळ खेळला जातो आणि तो अत्यंत कुशल बुद्धिमान खेळाडू असतात, त्याच्यामध्ये गॅरी कास्पारोवचं नाव सगळ्यांना माहिती आहे. पण जेव्हा या क्षेत्रामध्ये AIचा वापर करता येईल असं हळूहळू शास्त्रज्ञांच्या लक्षात आलं आणि त्यांनी खरोखर AI आणि हा कास्पारोव यांच्यामध्ये सामना लावला तेव्हा आर्टिफिशियल इंटेलिजन्सनी त्याला हरवलं, हे माहिती आहे सगळ्यांना. परंतु तरी देखील अजून त्याची प्रगती व्हायची आहे, कारण जोपर्यंत तो बुद्धिबळापेक्षा अधिक काय म्हणूयात त्याला अवघड असलेला खेळ आत्मसात करीत नाही आणि त्याच्यात माणसाचा पराभव करत नाही तोपर्यंत अजूनही माणूस हा वरचढ आहे अशा प्रकारची एक भूमिका होती. आणि तो खेळ कोणता, तर तो चीनमधला बुद्धिबळासारखाच अल्फा गो, गो त्या खेळाचं नाव अल्फा गो नव्हे, अल्फा गो नंतर त्या पद्धतीने तो कॉम्प्युटर टाईप AI आला. तर त्या गो खेळामध्ये असं होईल का आणि होणार नाही असं वाटत होतं, परंतु तिथे सुद्धा एकदा अल्फा गोनं काय केलं, त्या गो खेळामध्ये मात केली चीनच्या एका जगज्जेत्या खेळाडूवरती. मग तिथे चीनच्या लक्षात मुद्दा आला आणि त्याचं कारण लक्षात घ्या, कारण फार इंटरेस्टिंग आहे, हे समजून घेतलं पाहिजे आपण. जसं आपल्याकडे सुद्धा बुद्धिबळासाठी एक शब्द काय होता किंवा तत्सम एक खेळ काय होता, चतुरंग. चतुरंग नावाचा खेळ, त्याच्यामध्ये हे चार घटक सैन्याचे, लष्कराचे, सत्तेचे, आपल्याकडचे म्हणजे घोडदळ, हत्तीदळ वगैरे वगैरे काय जास्त गजदळ वगैरे, तर तिथे कुठेतरी युद्धाच्या व्यूहरचनेशी संबंध असायचा त्या खेळाचा. तसं इथे चीनचा सुद्धा, चीनमध्ये जे युद्धतंत्र आहे आणि त्यासाठी प्राचीन चीनी ग्रंथ प्रसिद्ध आहे जगामध्ये, हे आपल्याला माहिती आहे, तर त्याचा संबंध या खेळाशी होता. म्हणजे एकूण जी तुमचा जो माइंडसेट असतो तो रिफ्लेक्ट होतो खेळामध्ये सुद्धा. तर मग चीनला असं वाटत होतं की ह्याला काही कोणी हात लावू शकणार नाही, पण झालं वेगळं, तिथे पराभव झाला, यंत्राने केला, AIने केला. मग या AIचा आपल्याला आता उपयोग करून घेता आला पाहिजे, आपल्या युद्धतंत्राशी त्याचा कुठेतरी संबंध लावला पाहिजे, असं चिनी लोकांना वाटायला लागलं. आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी तंत्रज्ञानाचा म्हणजे युद्ध तंत्रज्ञानाचा अभ्यास आणि त्या पद्धतीने संशोधन करायला सुरुवात केली. तर या सगळ्या गोष्टींचा विचार करून सल्ला असा आहे संशोधकांचा काय की the US must go on offensive, not fearing competition with China but rather embracing it. Embracing it म्हणजे गंमत बघा कसा सल्ला द्यायचा चाललेला आहे की अमेरिकेला सल्ला द्यावा लागतो की तुम्ही आता तुम्हाला चीनशी स्पर्धा करायला भागच पडलेलं आहे की तुम्ही टाळू शकत नाही, घाबरू नका चीनला. तर असा जणू काही उलटा प्रवास सुरू झाला म्हणावा लागेल. आणि इतकं ते गंभीर प्रकरण आहे. आणि मग ते गंभीर का होतं त्याचं पुढचं महत्त्वाचं कारण, आणि इथे आपण याची चर्चा थांबवूयात आणि थेट AIच्या जगामध्ये आपण जाऊयात. काय चर्चा होते माहिती आहे का, की अलीकडच्या काळामध्ये आपल्याला कल्पना आहे की AIचा विकास होत गेला होत गेला होत गेला आणि आता असं लोक म्हणायला लागलेत की आता AI हा जनरल आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या टप्प्यापर्यंत आला. म्हणजे प्रत्येक क्षेत्रामधला AIचं फील्ड वेगळं असायचं जिथे AI applicable आहे ते. माणसाचं तसं नाही, माणूस हा सगळ्या क्षेत्रांना काबीज करणारा, आपल्या याच्यात ठेवणारा, कंट्रोलमध्ये ठेवणारा असा आहे ना. तर AIला तसं येत नाही अजून. सगळ्या क्षेत्रांना एकत्रित करून अशा प्रकारे कृत्रिम बुद्धिमत्ता वापरता येईल का? जेव्हा ते शक्य होईल तेव्हा त्या AIला म्हणायचं आर्टिफिशियल जनरल इंटेलिजन्स. तर तिथपर्यंत आता तो आलाय, माणसाची जवळजवळ तो बरोबरी करू पाहतोय. आता याच्याबद्दल एकमत नाही लोकांच्या मध्ये, अनेक मतप्रवाह आहेत, त्याचाही आपण चर्चा केव्हा तरी करूच. पण त्याच्याही पेक्षा पुढचा मुद्दा तो जास्त धोकादायक आहे की एक टप्पा असा येणार आहे की त्या टप्प्यावरती AI म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता ही मानवी बुद्धिमत्तेवरती, जैविक बुद्धिमत्तेवरती मात करणार आहे आणि माणूस मागे पडणार आहे. तर त्याला म्हणतात super intelligence, artificial super intelligence. आणि जेव्हा ते प्रत्यक्षामध्ये येईल तेव्हा त्या अवस्थेला काय म्हणायचं? आता वेगवेगळ्या पर्स्पेक्टिव्हने विचार करावा लागेल. कोणी त्याला पोस्ट ह्युमन काळ म्हणतील किंवा त्याच्यापेक्षा थेट भिडणारा शब्द म्हणजे सिंग्युलॅरिटी. निक बॉस्ट्रम यानं हा सिद्धांत किंवा ही संकल्पना मांडली आणि ती अत्यंत महत्त्वाची आहे AIच्या प्रगतीच्या इतिहासामध्ये. आणि आत्ता या मॅडम काय करतायत की त्याचा उल्लेख करतायत, त्या संकल्पनेला इथे आणतायत आणि सांगतायत की बॅटल फील्ड सिंग्युलॅरिटी ही जेव्हा होईल म्हणजे आता माणसं उपयोग करतात AIचा युद्धतंत्रामध्ये, हे ते सगळ्यांना माहितीच आहे. पण एका टप्प्यावरती AIचा उपयोग करण्या इतकी सुद्धा माणसाच्या बुद्धीची गती, लक्षात घ्या, राहणार नाही, ती मागे पडते. आणि मग AI स्वतःचे स्वतःच निर्णय घेऊ लागेल.
ती बॅटलफील्ड सिंग्युलॅरिटी म्हणजे ती एकूण सिंग्युलॅरिटी, त्याला टेक्नॉलॉजिकल म्हणा काय काही म्हणा, त्याचाही आपण विचार करू त्यात, पण ती आता बॅटलफील्ड सिंग्युलॅरिटी आणि ती जर समजा हासिल झाली चीनकडनं तर काय होईल, हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणजे आता आपल्याला स्वतंत्रपणे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा विचार करायला पाहिजे. त्याचं कारण हे आहे की आता आर्टिफिशियल सिंग्युलॅरिटीसुद्धा येऊन घातलेली आहे आणि कदाचित त्यातनं मग आता इथे शेवटचा मुद्दा म्हणजे त्या आपण तुलना करूयात अणुयुद्ध आणि अशा प्रकारे आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या साह्यानं होणारं संभाव्य युद्ध काय होते त्याच्यामध्ये किंवा त्याचं संशोधन. जसं अणुवरती आपण अणूच्या संशोधनावरती एक निर्बंध घालू शकलो कोल्ड वॉरच्या काळामध्ये, तसे निर्बंध इथे घालता येणार नाहीत, हा पहिला मुद्दा आहे. जर सगळ्या राष्ट्रांनी एकत्र येऊन जर काही आचारसंहिता केली, इथिक्स मान्य केलं तर ते शक्य आहे, पण आत्ता तरी कॉर्पोरेटच्या स्पर्धेमध्ये ते दिसत नाही. सरकार हा आणखीन वेगळा मुद्दा आहे. हा झाला एक भाग. दुसरा भाग असा आहे की हे तंत्रज्ञान जर चुकीच्या माणसाच्या हातात पडलं, अणुशक्तीच्या बाबतीमध्ये एवढी शक्यता कमी होती कारण तिथे कंपन्या नसायच्या, कॉर्पोरेटचा त्याच्यामध्ये हस्तक्षेप नव्हता, सरकारांच्याकडे असायचा, तरीसुद्धा दहशतवादी गटांकडे ते जाऊ शकताची भीती होतीच लोकांना, जरी सुदैवाने अजून गेलेली नाही, पण इथे मात्र तसं सांगता येत नाही. म्हणून दुसरी शक्यता काय आहे की चुकीच्या लोकांच्या हातामध्ये जर पडलं, एजन्सी जर चुकीची आली तिथे, तर मात्र त्याचा कसा उपयोग होईल काही सांगता येत नाही. एखाद्या माथेफिरूच्या हातामध्ये गेलं तर काय होईल सांगता येत नाही, फंडामेंटलिस्ट लोकांच्या हातात गेलं तर काय होईल, ही एक शक्यता. तिसरी शक्यता कशी असते की ॲक्सिडेंटची शक्यता असते. जसं अणुशक्तीच्या बाबतीमध्ये चर्नोबिलचं माहिती आहे तुम्हाला सगळ्यांना, रशियामध्ये काय घडलं ते, तसा होऊ शकतो ना ॲक्सिडेंट होऊ शकतो, कोणाच्या काय चुकीने होईना किंवा accident is accident after all होऊ शकतो. पण त्याच्याही पेक्षा एक अत्यंत गंभीर समस्या अशी आहे की स्वतः AIच इतका इतका हुशार झाला, इतका स्मार्ट झाला, इतका ॲक्टिव्ह झाला की तो स्वतःहून काही कृती करू लागला की ज्या कृती मानव जातीच्या मुळावरती येतील, एक्झिस्टेन्शियल रिस्क नावाची गोष्ट तयार होऊ शकेल. तर आपण काय करायचं याची चर्चा आता आपल्याला करायलाच पाहिजे. त्याशिवाय आपल्याला या ट्रम्प कार्डला आपण न्याय दिला असं होणार नाही. धन्यवाद. पूर्वीच्या काळामधला जो संघर्ष होता ना तो राष्ट्राराष्ट्रांमधला आणि राष्ट्रप्रमुखांमधला, मग कुणी पंतप्रधान, कुणी राष्ट्राध्यक्ष वगैरे वगैरे अशा लोकांच्या मधला असायचा. आत्ता तो संपला अशातला भाग नाही, परंतु आत्ता आणखीन एक संघर्ष निर्माण झालेला आहे, तो म्हणजे AIच्या क्षेत्रातल्या कॉर्पोरेट कंपन्या आणि त्यांची CEO. पण या कंपन्यांच्या मध्ये काही कंपन्या चीनमधल्या सुद्धा आहेत ना, बायडू आहे उदाहरणार्थ, अलिबाबा आहे. आणि अलिबाबा कंपनीच्या एका म्हणजे जो CEO जो त्यांचा आहे हिडाई ऊ, त्याच्या विधानानं सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं. कारण आपली चर्चा आत्ता चीनचीच चालू असते ना, तर तो म्हणतोय की आत्ता आपण जवळ आलेलो आहोत आर्टिफिशियल जनरल इंटेलिजन्सच्या, आणि आर्टिफिशियल जनरल इंटेलिजन्स ही फक्त सुरुवात आहे.
आपल्याला पुढे आणखीन नाही जायचं आहे आणि ते म्हणजे आर्टिफिशियल सुपर इंटेलिजन्स, म्हणजे जे माणसाच्या जैविक बुद्धिमत्तेपेक्षा वरच्या स्तरावरचा असणार आहे, माणसापेक्षा अधिक इंटेलिजंट असणार आहे. हा त्याचा मुद्दा झाला. म्हणजे त्याला असं सुचवायचं आहे, ये तो सिर्फ ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है.